नमस्कार मंडळी, प्रेस्टीज रेसिपीत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत मेथी मलाई मटर. अर्थातच मेथीची अशी भाजी ज्याचा अंदाज वेगळा आहे, स्वाद वेगळा आहे आणि बनवण्याची पद्धतसुद्धा वेगळी आहे, पण आहे मेथीचीच भाजी. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. बनवायला एकदम सोपी आहे आणि चवीलासुद्धा खूप छान आहे. या रेसिपीसाठी मौसम आणि मूड असणं दोन्ही गरजेचं आहे, तर आज दोन्ही आहेत. सो चला सुरुवात करूयात रेसिपीला. सर्वप्रथम काय करायचं आहे, मेथीची भाजी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि तिला आपल्याला बारीक असं चॉप करून घ्यायचं आहे. इथे मी चॉपरमध्ये चॉप करून घेते आहे, एकदम बारीक असं तुम्ही कट करून घेऊ शकता. हां, तर चला आता भाजीसाठी लागणारी ग्रेव्ही तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे आपण टाकून घेतोय साधारण दोन पळ्या तेल घातलेलं आहे, पॅन ठेवलेला आहे, तेल गरम झाले. एक इंचभर दालचिनी टाकलेली आहे, दोन तीन लवंगा टाकलेल्या आहेत, पाच ते सहा मिरे टाकले, दोन विलायची आणि त्याचबरोबर एक तेजपत्ता टाकलेला आहे. आता त्यामध्येच एक इंच आलं आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या आपण घालून घेतलेल्या आहेत. या सगळ्यांना हलकंसं परतून घेऊयात. आता काय करायचे, त्यामध्ये साधारण दोन मीडियम आकाराचे कांदे आपण कट करून घेतलेले आहेत, जाडसर घेतलेले आहेत, कारण आपल्याला त्याला मिक्सरमध्ये फिरवायचं आहे. सो त्यासाठी जाडसर कट करून आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे त्याच तेलामध्ये आणि तो थोडासा लालसर झाला की नंतर त्यामध्ये आपल्याला साधारण दोन ते तीन मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. आपल्या टेस्टवाईज जसं आपल्याला तिखट लागतं त्या प्रमाणात. तेथे मी साधारण तीन हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत आणि त्याचबरोबर एक दहा बारा काजू आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे, जास्त नाही पण थोडंसं तेलामध्ये आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे. हां, तर आता याला आपण काढून घेऊयात, कारण कांदाही थोडासा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता याला काढून घेऊयात आणि मिक्सरमध्ये याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. लागलं तर थोडंसं पाणी आपण त्यामध्ये टाकून त्याला बारीक असं पेस्ट करून घ्यायचं आहे. आता पॅनमध्ये आणखीन थोडंसं तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये साधारण अर्धा पाऊण चमचा जिरं आपण टाकून घेतलं आहे, चांगलं फुललेलं आहे. त्यामध्ये जो आपण कांद्याचा आणि काजूचा मसाला पेस्ट करून घेतलेला तो त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि या सगळ्याला व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. मसाला आधीच परतलेला आहे, परंतु आणखीन एक दोन मिनिटे चांगल्या प्रकारे आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपण बाकीची प्रोसेस करणार आहोत. आता इथे बघू शकता चांगल्या प्रकारे आपण मसाला परतून घेतोय. थोडंसं तेल सुटायला लागलं की आपण मग त्यामध्ये मेथी ॲड करणार आहोत. सो अशा पद्धतीने बनवायला एकदम सोपी आहे मंडळी ही रेसिपी. घरी एक वेळेस नक्की ट्राय करा. लहान मुलं आणि घरचे सगळेच जण आवडीने खातील आणि जर एक वेळेस बनवलात तर आणखीन करा आणखीन करा म्हणून येथे मागणी वाढणार आहे. सो प्लीज एक वेळेस नक्की ट्राय करून बघा माझ्या सांगण्यावरनं. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून कळवा. आता येथे आपली ग्रेव्ही व्यवस्थित भाजली आहे, त्यामध्ये मेथी टाकून आपण मिक्स करून घेतलेली आहे. आता त्यामध्ये काय करायचं आहे, चवीनुसार मीठ आपल्याला टाकून घ्यायचं आहे. बारीक कट केल्यामुळं ती लवकर व्यवस्थित त्यामध्ये मिक्स होते आणि असं जास्त वर दिसत नाही. यामध्ये आपण कोणतेही हळद किंवा लाल तिखटाचा वापर केलेला नाही. अर्थातच आपल्याला ही ग्रेव्ही पांढरीच ठेवायची आहे. हां, जर तुम्हाला तसं नको असेल, थोडंसं कलरफुल बनवायचं असेल तर तुम्ही त्यामध्ये लाल तिखट आणि हळदीचा वापर करू शकता. आता येथे मटर आहेत जे मी घरीच होते वाटाणे, त्यालाच भिजवून आपण त्यामध्ये टाकलेले आहेत. पण जर तुमच्याकडं ताजे मटर अवेलेबल असतील सो प्लीज ते टाका, कारण त्याने स्वाद आणखीन वाढतो. अशा पद्धतीने या सगळ्याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मेथी आली, मटर आले, आता लास्ट इन्ग्रेडियंट आहे तो म्हणजे मलाई, तेही आपण त्यामध्ये टाकून घेऊयात. थोडंसं याला परतून घेऊयात आणि नंतर मग आपण त्यामध्ये मलाई टाकून घेणार आहोत. साधारण पाववाटी मलाई आपल्याला यासाठी लागेल, ती त्यामध्ये आपण टाकून घेऊयात आणि व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ही आपली रेसिपी बनवून तयार होते. थोडा वेळ आपल्याला याला मिक्स करून थोडा वेळ शिजू द्यायचं आहे, जेणेकरून जे मटर आहे तेही व्यवस्थित शिजले जातील. मटर ही मी आधी भिजत घालून नंतर कुकरला शिजवून घेतलेले आहेत, जेणेकरून ते थोडेसे मऊ झालेले आहेत. पण थोडंसं आपल्याला त्याला भाजीमध्ये वाफवून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे आपली ही मेथी मलाई मटर बनवून तयार आहे. जर रेसिपी आवडली असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ट्राय करून नक्की बघा, सगळ्यांना खरंच खूप आवडेल. जर कोणी पाहुणे येणार असतील तर ही रेसिपी एकदम उत्तम आहे, नवीन प्रकारची आहे. घरात इझिली हे सामान मिळून जातं, पण बनवायलाही सोपी आहे. त्याचबरोबर येणारे पाहुणेही म्हणतील की अरे वा, आम्ही नवीन प्रकारची भाजी खाल्ली, वेगळंच बनवलं होतं काहीतरी, पण छान होती. अशा प्रकारची याची रेसिपी आहे. सो नक्की ट्राय करा. आवडल्यास पुन्हा एकदा लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. दोन मिनिटे झाकून वाफ काढून घेऊयात मस्तपैकी. आणि अशा प्रकारे चांगल्या प्रकारे भाजीलाही उकळी आलेली आहे. दाटसर असते, जास्त सैलही नाही आणि जास्त घट्टही नाही, एकदम मीडियम प्रकारची आहे. बनवायला सोपी आहे, चवीला उत्तम आहे. नक्की ट्राय करून बघा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा. धन्यवाद.